दिवाळी मित्रांनो, तर आज आम्ही मामाकडे आलेलो आहे भाऊबीज साजरी करण्यासाठी. तर तुम्हाला दाखवतो का आम्ही.
रुमाल दे.
ह्याला कॅमेऱ्यामध्ये इच्छिले काय असते.
एका व्हिडिओ मध्ये आहे की तो कोणता?
हा, ती टकले मामा त्या व्हिडिओ मध्ये आहे.
तो व्हिडिओ चालला करत.
बारकीने घेतले झोपून सगळ्यात आधी. हे बघू शकता तुम्ही. आता माझ्या मम्मीचा नंबर आला ओवाळायचा.
पुढं बघ जरा.
गिफ्ट दे.
धरा.
खोलून बघा दीदी, ते काय पण करते.
अयो, आता खरंच देणार तो, आता नाही देणार. आता बस तशीच, आता नसतो देत, खरंच देणार तो.
अरे देवा, आता काय?
पळ तिकडे, पळ, जा तिकडे, जा. आता नाही देणार, जाऊ दे, जा. आता नाही देणार. वा, अवघड आहे.
राहू दे गं, तो छोटा आहे.
आणि दुसरी मावशी माझी सातारमध्ये, त्यांना यायला ह्या वेळेस जुळलं नाही.
हे काय?
लय बाबा लालची, काय पैसे साठी एवढे एवढे मारते.
अगं ओवळ की त्याला.
पैसे नाही देणार मी.
खाली वाकरे जरा.
आणि
नाही देणार मग पैसे, रुपये नाही देणार, एक रुपया पण नाही देणार.
परी, परी, हा, ती काय ते उद्घाटन करणार करते.
ए, ए, ए,
परी.
बस आता, हा ते पेढा चाल आता, पेढा चाल, हा पेढा चाल.
राहू दे. ए, ही पाडणार आहे राव, ही बघ काय चाललंय इथं.
धर तू ताट धर, ताट धर शुभम. हा, आता ओवाळ.
परी ओळ.
अरे उलट कोणी वावळलेलं?
बरोबर आहे, बरोबर आहे. हा बस आता हे ठेव, दे आता, दे धागा दे आणि ते ताट.
नाही, आता नाही, रुपये नसतो देत आता बघा.
परी.
परी नीट द्यायचं परी.
परी, तुला कळत नाही का?
बघ, तू एक्स्ट्रा बोलला तो आणि तो
परी.
पॅन्ट खराब केली राव.
परी, हातात दे नीट, हातामध्ये द्यायचं असतं.
हातात द्यायचं असतं.
काय करत नाही हिला.
हा, झालं ना आता? रुपये टाक आता, रुपये
गिफ्ट पण माझं.
कशाला? द्या बाबा.
नाही
आता तू एवढीशी ते मला एवढं देणार, ती 22 वर्षाची. जा, नाही देणार मी.
दे.
इधर बाबा परत गंगा जमुना सुरू व्हायच्या.
अगं परी, भांडून घेत असतात.
भाव आहे बघ, भाव आहे बघ.
ते दिसणार नाही असं.
हा, हे दे आता.
बोला की, बोला की, हे बघा चिंगू टॉम अँड जेरी.
बोला की भांडण करतात, एक भांडण करतात, एक खेळतात.
यश, तसे पैसे फेकून द्यायचे नसतात हा. तर कशा आहात मित्रांनो तुम्ही? आज भाऊबीजीनिमित्त बहिणी आल्या होत्या. टोटल मला 4 बहिणी आहेत, त्यातल्या 2 आल्यात. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो. ही सर्वात मोठी बहीण आमची कल्पना मस्तूत, आणि बघा ही कविता खाडे. अजून 2 बहिणी आल्या नाही आहे, एक माझ्यापेक्षा मोठी आहे आणि एक सर्वात लहान आहे. ते बघा, हे सर्वात लहान आमची दाजी आणि हा त्यांचा मुलगा, छोट्या बहिणीचा मुलगा. तर परीने काय केलं मी दाखवतो तुम्हाला. याचा कानच जाळ आहे. फटाके फटाके वाजवताना हे बघा, हे बघा, हे लाल झाले पूर्ण. सुरसुरीच लावली त्याच्या कानावर चुकून. जाऊ दे, मारलं मारलं मी बरी पहिलं. परी परी बघा कशी नटली आहे. राणी कुठे गेली? हे बघा, राणी इथं सोनालीनी घेतलंय. झोपेतनं उठली बरं का ती, म्हणून ती शांत आहे आता. तर खूप दिवस झाले मित्रांनो व्हिडिओ टाकला नाही, कारण दिवाळीमध्ये मला सुट्टी भेटली नाही, सोनालीला पण सुट्टी नव्हती. तर खूप उशिरा तुम्हाला शुभेच्छा देतोय दिवाळीच्या, हार्दिक शुभेच्छा. चला आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.